नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
अकलूज nagarparishad निवडणुकीत भाजप व महायुतीचे प्रभाग क्रमांक अकरामध्ये श्रीयुत सोमनाथ अरुण भोसले व सौ श्रेया अरुण भोसले हे पती पत्नी निवडणूक लढवत आहेत. संपूर्ण प्रभाग पती पत्नींनी पिंजून काढला आहे. प्रस्थापित सत्ताधाऱ्यांनी प्रभागांमध्ये मूलभूत समस्या जशाच्या तशा ठेवल्या आहेत, त्यामुळे स्थानिक नागरिक त्रस्त आहेत. मात्र पर्याय नसल्याने आजपर्यंत या प्रभागातील मतदार सर्व सहन करत आहेत. भोसले दाम्पत्यांनी प्रभागांमधील समस्या व अडीअडचणी जाणून घेतल्या आहेत. भविष्यामध्ये जनतेची सेवा करण्याकरता मतदानरूपी आशीर्वाद मागत आहेत. या पार्श्वभूमीवर बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन भावना जाणून घेतल्या आहेत. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
नमस्ते, बारामती झटक्यामध्ये सहर्ष स्वागत. आज अकलूज nagarparishad निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. खऱ्या अर्थानं ही नगर परिषदेची निवडणूक पहिल्यांदा होते. यापूर्वी ही अकलूजची ग्रामपंचायत होती आणि ही ग्रामपंचायत आशिया खंडामध्ये एक नंबरची समजली जात होती. आणि ग्रामपंचायतच्या स्थापनेपासून एकाच गटाची सत्ता आहे, म्हणजे हे प्रस्थापितांच्याकडून या ठिकाणी या गावामध्ये राज्य केलेलं आहे. परंतु आपण जर पाहिलं तर ठराविक भाग जे आहे हा दिसणारा हा विकसित झालेला दिसतोय. आणि आपण जर गल्लीबोळानी असं कुठं जरी <clears throat> बाजूला गेलो तर त्या ठिकाणी असंख्य अशा अडचणी आहेत त्या. आता हे प्रभाग क्रमांकमध्ये ज्या या नगरपालिकेच्या मध्ये भाजप व महायुतीची या ठिकाणी युती झालेली आहे आणि भाजपसोबत एकनाथ शिंदे यांचा शिवसेनेचा जो गट आहे, कवाडे गट, याच्यामध्ये सहभागी आहे. तर आपण आता या प्रभागामध्ये नेमक्या खऱ्या अर्थानं कशा काय अडचणी आहेत त्या या ठिकाणी एक वैशिष्ट्य आहे की या प्रभागामध्ये पती पत्नी हे सोबत या निवडणुकीला सामोरे जातात. म्हणजे ज्या काय महिलांच्या अडचणी आहेत त्या त्या महिलांच्या अडचणीसुद्धा त्या महिला आहेत त्यांच्याकडे त्या निश्चितपणे मांडतील. आणि जे काय ओव्हरऑली पुरुषांच्या अडचणी असतील किंवा विकासाचा असेल ते या ठिकाणी खऱ्या अर्थानं somnath bhosale म्हणून आहेत, ते पी आर पीचे अध्यक्ष आहेत. आणि अशा वेळेला ह्या निवडणुकीमध्ये सामोरं जाताना नेमकं ते काय व्हिजन घेऊन चाललेत आणि प्रचारामध्ये नेमकं त्यांनी कशा पद्धतीने प्रचार केला आपण जाणून घेऊया. नमस्ते, तुमचं पहिल्यांदा बारामती झटकेमध्ये सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
मला सांगा, तुम्ही आता हे खरं या प्रभागामधून उभा राहिलेला, तुम्ही प्रचारात फिरत असताना नेमक्या काय समस्या होत्या?
बरेच वर्षापासून या ठिकाणी सत्ताधाऱ्यांची या ठिकाणी सत्ता होती. सत्ता असताना जर पा आपण पाहिलं, अकलूजचा विकास झाला, अकलूजचा विकास झाला म्हणून सांगितलं जातं. आशिया खंडातली एक नंबरची ग्रामपंचायत म्हणून जिला गणलं जात होतं अकलूज ग्रामपंचायत, जिचा आता नगरपरिषदेमध्ये रूपांतर झालेलं आहे. आज आम्ही या वॉर्डामध्ये फिरत असताना काही ठिकाणी रस्ते नाहीत, गटर आहेत तर त्या काही ठिकाणी खराब झालेल्या आहे, गटर तुंबलेली आहे, पाणी पुढं सरकत नाही, पाणी एका जागेला थांबतं आहे, त्याच्यामुळे त्या ठिकाणी त्या गटरीमध्ये आळ्या पडून दुर्गंधी पसरलेली आहे, डास झालेले आहेत. जे त्या भागामध्ये नागरिक राहत आहेत तिथली लोकं आजारी पडत आहेत, लहान मुलं आजारी पडत आहेत. आता ह्या प्रभागामधून फिरत असताना बऱ्याच नागरिकांनी तक्रारी केल्या की आम्ही वेळोवेळी नगरपरिषदेला सांगतोय, संबंधित ठेकेदारांना सांगतोय, अधिकाऱ्यांना सांगतोय, तरीही आमच्या या ठिकाणी गटरी स्वच्छ केल्या जात नाही. ज्या ज्यावेळी जे जे नागरिक माझ्याकडे तक्रारी घेऊन आले, मी समाज सामाजिक कार्यकर्ता आहे, मी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा महाराष्ट्राचा युवक प्रदेशाध्यक्ष आहे, मी सामाजिक कार्य दहावीपासून करत आहे आणि या आमची शिंदे गटाबरोबर युती असल्यामुळे महायुतीच्या शिंदे गटाकडून मला ही जागा सुटलेली आहे. मी सामाजिक कार्यच पहिल्यापासून करत आलो आहे. आपण जर पाहिलं की मेन रस्ता जो आहे डांबरी, त्या डांबरीच्या कडेला जे रस्त्या झाडं वृक्षारोपण आपण जे पाहिलं असेल तर ते वृक्षसुद्धा मीच लावलेलं आहे माझ्या सामाजिक कार्यातून. शिवाय अकलूजमधले हे गणेशनगरमधले काही लोक मला येता जाता सांगतात, भाऊ आमची ही अडचण आहे, गटर तुंबलेले आहे, लाईट बंद आहे. ज्या ज्या वेळी मला नागरिकांना हे प्रश्न सोडवण्यासाठी मदत करता येईल तेवढी मी केलेली आहे. आपण जर पाहिलं तर हा ओढा बघा, आपण माझ्या इंटरव्ह्यूमध्ये हा ओढा पण दाखवला तर बरं होईल. ओढ्याची परिस्थिती बघा, तिथले नागरिक कसे राहतात बघा, अतिशय दुर्गंधी त्या वड्यामधून येते आणि ती दुर्गंधी कारखान्याचं जे गा म मळीयुक्त जे पाणी येते त्या मळीयुक्त पाण्यामुळे बरेच लोकांना याचा श्वसनाचा त्रास आहे, लोक आजारी पडलेत, लहान मुलं आजारी आहेत, अशा बऱ्याच अडचणी ह्या प्रभागामध्ये आहेत.
पाणी.
त्यामुळं विकास झाला असं आम्ही म्हणजे मान्यच करणार नाही. आम्ही मानण्यापेक्षा आपणही याचा सर्वे करावा आणि त्यामध्ये आपल्याला कळेल की नक्की यांनी ह्या नागरी वसाहताचा विकास केला का यांच्या स्वतःचा विकास करून घेतला.
आता बऱ्याचशा तुम्ही या प्रभागामधल्या अडचणी सांगितल्या, पण खऱ्या अर्थानं या अडचणी सोडवण्याकरता आता तुमच्या सौभाग्यवती तुमच्या बरोबर आहेत, तुमचं ह्या प्रभागामध्ये फिरत असताना नेमका महिलांच्या काय समस्या जाणवल्या खरं?
महिलांच्या तर खूप समस्या आहेत, कारण पिण्याचं पाणी येत स्वच्छ येत नाही, पिण्याचं पाणी अगदी गढूळ येत आहे आणि आठ दिवसातून एकदा पाणी चालू आहे आत्ता सध्या. त्याच्यामुळे महिलांना पण पाण्याचा खूप त्रास होत आहे. शिवाय इथल्या गटरी स्वच्छ नाही आणि तीन तीन चार चार महिने गटर काढायला नगर परिषदेची माणसं येत नाहीत. त्याच्यामुळे महिलांना आणि इथल्या आमच्या प्रभागातील लोकांना याचा खूप त्रास होत आहे. लहान लहान मुलं आजारी पडत आहेत. शिवाय इथं शौचालय नाही आहे महिलांचं. आणि आम्ही आजपर्यंत जे इथं कामं केलेली आहेत, म्हणजे यांच्याजवळ कुठलं पद नसताना देखील आजपर्यंत यांनी प्रत्येक वेळेस आंदोलन, प्रत्येक वेळेस निवेदन द्यायचं, प्रत्येक वेळेस आंदोलन आंदोलन करायचं, त्याच्याशिवाय कामच झालेलं नाही आहे. आणि आज शौचालय इतकं मोठं घरकुल आहे बाजूला, पण तिथे शौचालय नव्हतं महिलांचं. प्रत्येक वेळेस आंदोलन, कमीत कमी तीन ते चार वेळा आंदोलन केलं.
आम्ही आंदोलन केल्यानंतर
आंदोलन केल्यानंतर शौचालय बांधलं गेलं आणि बांधलं गेलं तेही निम्मा अर्ध सोडलेलं आहे. आता सध्या तुम्ही जाऊन बघू शकता. घरकुलमध्ये तर इतकी वाईट अवस्था पाहिली आम्ही या प्रचाराच्या दरम्यान, अक्षरशः रस्त्यावरून चालायला सुद्धा येत नाहीत. गटरीचं तर विषयच नाहीये तिकडे. अक्षरशः आम्ही पाण्यातून असे कपडे खराब होऊन सगळे कपडे पाक खराब चिखल लागलेले आहेत पूर्ण रस्त्याने, पूर्ण रस्ता खराब आहे. असं वाटत आहे की इथं नक्की लोकच राहतात का, इतकी वाईट परिस्थिती आहे घरकुलमध्ये सुद्धा आता सध्याच्या घडीला. त्याच्यामुळे महिलांना याचा खूप त्रास होत आहे. मला काही महिला म्हणल्या की मॅडम आम्ही कसं राहतो इथं, आम्हाला गटर सुद्धा नाही आहे इथं. मी त्यांना म्हणलं तुम्हा तुम आमच्यावर एक एकदा विश्वास ठेवा आणि आम्हाला एक संधी द्या. तुम्ही संधी दिली तर त्याचं आम्ही नक्की सोने करू आणि तुमच्या काही जे समस्या आहेत त्याचं नक्की आम्ही निवारण करू. आणि तुमच्या जे जे काहीच्या गटरीच्या असतील, पाण्याच्या असतील, शौचालयाच्या असतील, ज्या काही महिलांच्या समस्या आहेत ती मी स्वतः तिथं मांडण्याचा प्रयत्न करीन आणि ते मंजूरही करून घेईन.
आपण पाहिलं की आता खऱ्या अर्थानं ही एक महिला भगिनी आहे त्या, आणि महिलांच्या ज्या काही समस्या असतात त्या त्या महिलेलाच माहिती असते. खऱ्या अर्थानं गटरीचे असेल, पाण्याचा प्रश्न आहे, जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि निश्चितपणे हे जे पती पत्नी आहेत हे मूलभूत गरजा घेऊन या ठिकाणी आहेत. आता मला सांगा, बोलत बोलत भाभीने सांगितलं की आंदोलन केल्यानंतर इथं खऱ्या अर्थानं हे बांधकाम सुरू केलं आणि ते बी अर्धवट ठेवलं.
बरोबर रस्ता आपण जिथं आता तुम्ही ह्या वार्डात आलाय, हा रस्ता सुद्धा जेव्हा आंदोलन केलं तेव्हा तेरा फूट रस्ता आम्हाला मंजूर झाला. ॲक्च्युली हा तीस फूट रस्ता आहे आमचा. आम्ही त्यांना विनंती केल्यानंतर, निवेदन दिल्यानंतर हा तीस फूट रस्ता त्यांनी केला. म्हणजे प्रत्येक वेळेस आलेला निधी गायब करायचा आणि नावाला आपलं रस्ते छोटे दाखवायचे, असे बरेच प्रकार झालेले आहेत. ह्या अकरा नंबर वार्डामध्ये असे पण काही लोक आहेत जे असे रस्ते करतायत, म्हणजे काही ठिकाणी रस्ते दाखवलेत, निधी उचललाय पण रस्ताच झालेला नाही. तो व्हिडिओ मी फेसबुकला पण शेअर केलेला आहे आणि त्याची कागदं जरी पाहिजे असतील आपल्याला तर मी आपल्याला ही कागदं पण आपल्याला दाखवू शकतो. असे बऱ्याच अडचणी या भागामध्ये आहे. शौचालयासाठी आंदोलन करावं लागलं, गटरींसाठी आंदोलन करावं लागलं, पाण्यासाठी आंदोलन करावं लागलं, लाईटसाठी आंदोलन करावं लागलं.
साठी, लाईटसाठी.
मला वाटत नाही की मी नागरिकांच्या कुठल्या प्रश्नासाठी आजपर्यंत आंदोलन केलं नाही. प्रत्येक वेळेस मी चळवळीतला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतला लढाऊ कार्यकर्ता आहे. आदरणीय रामभाऊ सातपुते साहेबांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाला कुठं तडा जाऊ नये यासाठी आम्ही मनापासून आदरणीय भाऊंनी आम्हाला मान सन्मान दिला आहे, त्यामुळे भाऊंचा विश्वासाला कुठं तडा जाणार नाही. भाऊंनी ताकद दिलेली आहे, त्यामुळे या अकलूजमध्ये या प्रभागामुळे मध्ये पूर्ण ताकदीनं आम्ही या ठिकाणी काम करू, एवढं मात्र मी सांगतो.
आता मला सांगा, या प्रभागामध्ये मतदार जे आहेत हे नेमके कोणकोणत्या जाती धर्माचे आहेत आणि ते कसं आहे?
आम्ही काय जाती धर्मा ह्याच्याविषयी आम्ही काय निवडणूक हे लढवत नाहीये. आम्ही ही निवडणूक सर्वसाधारण आणि सर्वसामान्य लोकांसाठी ही निवडणूक लढवत आहोत.
सर्वसामान्य
आम्ही या जाती भेद याचं आम्हाला काही घेणं देणं नाहीये. जे काही इथं लोक आहेत ते सर्वसामान्य आपलीच आहेत सगळी लोक.
आपले
त्याच्यामुळं आम्ही माणसाचं आणि जाती भेदाचं याच्यात आम्ही मुळीच आणणार नाहीये. आम्हाला फक्त जे काय आमच्या ज्या या वॉर्डात समस्या आहेत त्या सगळ्या दूर झाल्या पाहिजे आणि आमचा हा अकरा नंबर वॉर्ड सगळ्यात एक नंबर वॉर्ड कसा होईल हे आम्ही फक्त बघू.
आपण पाहिलं की काय ह्यांच्या मनामध्ये खरं प्रगल्भ अशा इच्छा आहेत, त्या संकल्पना आहेत, त्या माणूस हा केंद्रबिंदू मानून या प्रभागामध्ये विकास करण्याकरता ह्या पती पत्नीनी खऱ्या अर्थाने ह्या रणांगणामध्ये उतरलेले आहेत. निश्चितपणे तुम्ही आता समाजामधील सर्व या प्रभागामधील लोकांना कशा पद्धतीने आशीर्वाद मागताय? आता
सर्व प्रभागातील मतदारांना माझी विनंती आहे की आपण जर विचार केला तर या अगोदरच्या जो कोण मेंबर असतील, सदस्य होते, यांनी आजपर्यंत काय कामं केली याचा पण आपण विचार करावा. एकदाच आमच्यावर विश्वास ठेवा. कसं आहे, आम्ही सर्वसामान्य कुटुंबातील लोक आहोत. मी सर्वसामान्य कुटुंबातला आहे. आमच्या घरात कोण आजपर्यंत कोण ग्रामपंचायत मेंबर नाही. मी चळवळीतनं पदावर आहे लढून, परंतु ग्रामपंचायत मेंबरसुद्धा आमच्यात कोण नाही. त्याच्यामुळे सर्वसामान्यांच्या व्यथा मला सर्व माहीत आहे. मात्र एवढं मी मतदारांना आवाहन करतो की आजपर्यंत मी जर काही काम केलं असेल, आपल्याला जर वाटत असेल की मी आज काम केलं आहे चांगलं लोकांचं, तर माझ्यावर विश्वास ठेवून एकदा आम्हाला एक काम करण्याची संधी द्या. शंभर टक्के जर आपलं काम नाही झालं, आपल्या प्रभागाचा विकास जर नाही झाला, तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणाला सांगतो की भविष्यात येणाऱ्या निवडणुका मी लढणार नाही. आपल्याला ज्या काय आजपर्यंत आश्वासनं दिली निवडणुकीच्या काळामध्ये त्या पूर्ण करीन. आणि एवढं मात्र सांगतो, मला काय दुसरं नाही, निवडून आलो की दर महिन्यातनं पंधरा दिवसातनं आठ दिवसातनं तुम्ही जेव्हा जेव्हा मला बोलवाल, जिथं बोलवाल तिथं मी हजर राहीन आणि तिथं बसून उभं राहून मी तुमची कामं करीन. मग ते गटर तुंबलेले असू द्या किंवा काय कचरा पडलेला असू द्या, जाग्यावर मी तुमची कामं करीन. एवढं मात्र मी आपणाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि कृपया आपल्या सर्वांना विनंती आहे की हीच वेळ आहे आदरणीय रामभाऊ सातपुतेंच्या नेतृत्वाखाली या अकलूजमधली जी हुकुमशाही चाललेली आहे किंवा जे गोरगरिबांची गोरगरीब तोंड जाऊन बुक्याचा मार खात आहेत, ते जर आपल्याला यातून बाहेर निघायचं असेल, आपला विकास करून घ्यायचा असेल तर आमच्यावर विश्वास ठेवा दोघांवर. शंभर टक्के आम्ही काम करू, एकदा आम्हाला संधी द्या,
एक संधी द्या, एक संधी द्या आम्हा पती पत्नींना. विकास काय असतो आणि कसा असतो ते आम्ही तुम्हाला दाखवून देऊ.
हे आम्ही आपणाला दाखवू.
आपण पाहिलं की हे खरं पती पत्नी जे आहेत हे जनतेसाठी ह्या निवडणुकीमध्ये आहेत. आजपर्यंत त्यांनी आंदोलन करून जनतेची विकास कामं केली आहेत. आता फक्त ह्यांचं मत आहे की तुम्ही एक मत द्या आणि सेवा करण्याची संधी द्या. ज्या काय समस्या अडीअडचणी आहेत त्या त्या आम्ही सोडवू, असा एक त्यांनी या प्रभागातील मतदारांना आव्हान केले. निश्चितपणे तुमच्या ज्या काय प्रतिक्रिया आहे, भावना आहेत त्या आम्ही ह्या समाज माध्यमांतून या प्रभागामध्ये लोकांपर्यंत पोचवू. तुम्ही आलात आणि आपल्या ज्या काही प्रतिक्रिया भावना दिल्या त्याबद्दल Baramati Zatka यूट्यूब चॅनलच्या वतीनं आपल्या दोघांनाही पुढील भावी कारकिर्दीसाठी आमच्याकडून शुभेच्छा राहतील आणि निश्चितपणे तुमच्या भावना जाणून मतदारसुद्धा तुम्हाला मतदानाच्या रूपी आशीर्वाद देतील असा एक आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो.
धन्यवाद.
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 आभार.